मी तुम्हाला ह्या क्वेश्चनचा आन्सर देणार आहे की मी लव्ह मॅरेज करणार आहे का अरेंज मॅरेज करणार आहे. तुझ्या कानातून रक्त येणार इथपर्यंत मी शिव्या देऊ शकते. तुला बॉयफ्रेंड आहे का? हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? तर बऱ्याच दिवसांपासून आपलं चाललेलं होतं की आपल्याला एक क्वेश्चन आन्सर व्लॉग शूट करायचा आहे. सो आज तो दिवस फायनली आलेला आहे and today we are going to shoot our first question and answer vlog. So let's get started. But त्याआधी मी अक्षदा, मी प्रॉपर वैजापूरची आहे आणि मी जॉबसाठी पुण्याला राहते. सो मला इथं राहून झाले आता 2.5 ते 3 वर्ष आणि ह्याबद्दल कोणीच काही क्वेश्चन विचारणार नाही, कारण ह्या इंट्रोडक्शनमध्ये मी ऑलरेडी तुमच्या प्रश्नांचे उत्तर दिलेले आहे. सो मी इथं चाकणला राहते आणि कंपनीचं नाव मी तुम्हाला शेअर करू शकत नाही, त्यामुळं सगळ्यांनी प्रायव्हसी मेंटेन करा. सो आता आपण स्टार्ट करूया आपलं क्वेश्चन अँड आन्सर व्लॉग. थांबा थांबा, अजून एक होतं की खूप जणांनी खूप चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे या ब्लॉगसाठी. तर सगळ्यांचं thank you आणि खूप जास्त इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. सो मी खूप जास्त एक्सायटेड आहे त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सगळ्यांना देण्यासाठी. सो आपण स्टार्ट करूया. आपण फॉर्मॅट असा ठेवणार आहे की क्वेश्चन कोणी विचारलाय त्यांचं नाव आणि त्यांच्यासाठी माझं उत्तर काय असणार आहे. सो आणि जर प्रायव्हेट क्वेश्चन असतील तर गाईज प्रायव्हसीमुळं मी थोडेफार स्किप केलेले आहे. सो ते पण मी तुम्हाला सांगेल की मी स्किप कोणते केलेले. Are you excited for this? So let's get started. सुरू करूया आपण. तर सगळ्यात पहिले मी माझा मोबाईल घेतलेला आहे because मी सगळ्यांचे असे स्क्रीनशॉट काढून ठेवलेले, क्वेश्चन विचारलेले ज्यांनी ज्यांनी मला लाईव्हमध्ये कमेंट्समध्ये. सो आज त्यांचं उत्तर मी तुम्हाला सगळ्यांना देणार आहे. सो सगळ्यात पहिले मला क्वेश्चन विचारला आहे, जस्ट 1 मिनिट गाईज, मी सिक्वेन्स वाईजच जाणार आहे कारण कोणाला राग यायला नको त्यामुळे. सर पहिला क्वेश्चन मला विचारला आहे रोशन भकारे यांनी, तू व्लॉग बनवायचा कस काय ठरवला? So Roshan Bhakare sir, sorry जर तुमचं नाव वगैरे काही घेण्यातून माझ्याकडून चुकी झाली तर त्यासाठी मला माफ करून द्या. तर त्यांनी विचारलंय मला तू व्लॉग कसं काय बनवायचं ठरवलं. सो तर मी ऑलरेडी टिकटॉकवरती व्हिडिओ बनवत होते. ती गोष्ट आहे आपली 2019 म्हणजे बंद व्हायच्या आधी 19मध्येच. सो मी जशी फेमस झाले टिकटॉकला तर टिकटॉक झालं बंद त्याच्या 2 दिवसांमध्ये आणि माझे जे काही फॉलोअर्स 4-5 लाख झालेले होते टिकटॉकवरती ते बंद झाले. त्यानंतर मी खूप डिप्रेशनमध्ये गेले. मला वापस काही सोशल मीडिया ॲक्टिव्ह करायचं नव्हतं माझं, बट माझ्या फ्रेंड्सने मला खूप जास्त फोर्स केला की तू चालू कर म्हणून. आणि मी जेव्हा इंस्टाग्राम बघत होते तेव्हा मी ऋतुजा जिला मी आत्ता भेटायला गेले होते, तुम्ही बघितलंच असेल, तर ऋतुजाचे ब्लॉग बघितले आणि तिथून मला इन्स्पिरेशन भेटायची सुरू झाली की नाही अक्षय तुला पण हे करायचं आहे. सो मी ऋतुजाचे ब्लॉग बघून ब्लॉग बनवायचं ठरवलं की मला पण डेली लाईफस्टाईल व्लॉगिंग करायची आहे. ओके रोशन सर.
सो दुसरा प्रश्न मला विचारला आहे अनिकेत लाके यांनी, if you had one super power what would be it be? So त्यांच्या क्वेश्चनचा मिनिंग आहे, जर तुझ्याकडे एखादी सुपर पॉवर असेल सर ती कोणती असणार? सो अनिकेत सर, माझ्याकडे जर एखादी सुपर पॉवर असेल तर it would be a Shakalaka boom बूमवाली pencil. कारण मी जशी छोटी होते ना, मला ते सिरियल इतकं जास्त आवडायचं आणि लिटरली माझ्या स्वप्नात पण मला ती पेन्सिल दिसायची आणि मी दुकानात जाऊन पण ती घेतलेली. बट ते तर रिअलमध्ये होऊ शकत नाही ना. बट जर ती माझ्याकडे सुपर पॉवर असती तर मी शकालाकावाली पेन्सिल बनवून घेतली असती, कारण त्याने असं झालं असतं की मी एक विशसाठी मी पेन्सिल बनवून घेतली असती, पण त्या पेन्सिलने माझे 1000 विश कंप्लीट केले असते. मी जे पण ड्रॉ केलं असतं ते डायरेक्टली अस्तित्वात उतरलं असतं. So it would be definitely Shakalaka बुमबुमवाली pencil. ज्यांनी ज्यांनी ते सिरियल बघितलं असेल त्यांच्या लक्षात असेल. सो thank you sir, खरंच खूप छान क्वेश्चन होता तुमचा. ओके, तिसरा प्रश्न मला विचारला आहे राजस 7NL5148 यांनी. सो तो प्रश्न आहे की तू लव्ह मॅरेज करणार आहे की अरेंज मॅरेज? गाईज, असा क्वेश्चन विचारून तुम्ही मला <laughs> कॉन्ट्रोवर्सीमध्ये पाडलंय बाहेरच्यांच्या नाही घरच्यांचा, कारण व्हिडिओ माझे घरचे पण बघता आणि असे कुठतील ना मला इथं धरून येऊन चल बाई बोऱ्या बिस्तर भर आणि घरी आता लय एक नाटकं केलं तू पुण्याला राहून. सो तरी पण मी तुम्हाला ह्या क्वेश्चनचा आन्सर देणार आहे की मी लव्ह मॅरेज करणार आहे का अरेंज मॅरेज करणार आहे. ओके, तर सध्याची जशी परिस्थिती आपण बघतोय की अरेंज मॅरेजवाल्यांसोबत पण तेच होतंय आणि लव्ह मॅरेजवाल्यांसोबत पण तेच होतंय. सो माझं पण माइंडसेट असं आहे की एखाद्या न ओळखणाऱ्या व्यक्तीसोबत आपण लग्न करायचं आणि त्यांच्यासोबत जाऊन ॲडजस्टमेंट नंतर जाऊन आपण करायची, त्यापेक्षा आपण ज्याला ओळखतोय त्यासोबत लग्न करून ॲडजस्टमेंट करायची गरज पडणार नाही आणि तो आपल्याला समजून सुद्धा घेईल. So definitely I prefer for a love marriage, but मुलगा हा चांगला असला पाहिजे. तुम्ही कोणत्या पण मुलावर भरोसा ठेवू शकत नाही आणि बाहेर जर राहत असाल तर इथं तर फसवणारे तुम्हाला हजार लोक भेटतील. सो पोरींनो, तुमचं मन तुमच्या हातात पाहिजे आणि मुलींकडे ऑब्व्हियसली एक सिक्स सेन्स असतोच, तो सिक्स सेन्स तुम्हाला खूप जास्त काम येईल त्यासाठी. आणि मी पण तर लव्ह मॅरेजच करणार आहे, बट आहे सो तुम्हाला कळेल नंतर. सो अजून एवढं पुढच्या, सो अजून इतकं मॅरेजपर्यंत गेलेलं नाही आहे आणि अजून एवढ्या पुढच्या गोष्टी आम्ही विचार पण केलेला नाही आहे. सो ओके, <laughs> या क्वेश्चनवर मी एवढंच बोलू शकते. माझ्या घरचे आणखीन मला धरून आता.
तसं काही नाही आहे. बट मुलींना एक लक्षात ठेवा, जे काही करा आपल्या घरच्यांच्या इज्जतीला लक्षात ठेवून करा. असं नाही की तुम्हाला मुलगा आवडतोय आणि तो चांगला पण आहे यासाठी तुम्ही घरच्यांचं मन दुखवान किंवा ते नाही म्हणताय म्हणून त्यासोबत लग्न करून घ्यायचं, असं आपल्याला करायचं नाही आहे. तुम्ही लव्ह मॅरेज करा बट घरच्यांच्या मर्जीने करा. तुम्ही त्यांना समजून सांगा का बरं तो मुलगा तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे, बट नाही होते, नाही ऐकत आहे तर घरच्यांच्या पुढं जाऊ नका प्लीज पोरींनो. तुम्हाला दिसत असेल नाही तर मला पिंपल आलंय, कसं काय पिंपल आलं काय माहिती, कधी पिंपल येत नाही पण इतकं दुखतंय ना, ते रेडनेस पण झाली तिथं, मे बी तुम्हाला दिसत असेल नसेल, बट एक पिंपल आलेलं आहे. सो आता नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. सो नेक्स्ट क्वेश्चन आहे, एक मिनिट मला बघावं लागतं गाईस. सो नेक्स्ट क्वेश्चन आहे इट्स अमर यांच्याकडून. ते मला विचारताय की तू ब्लॉग कोणत्या मोबाईलवरून बनवते. सो गाईज, बऱ्याच जणांना माहिती असेल की माझ्याकडे आयफोन वगैरे कोणताही भारी प्रकारचा फोन नाही आहे. तो माझ्याकडे आहे Vivo V30 Pro. So मी त्या विवोच्या मोबाईलवरूनच माझे सगळे व्लॉग बनवते आणि त्यावरच शूट करते, त्यावरच एडिटिंग करते. ओके सर, तुमच्या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला भेटला असेल. तर आपण वळूया नेक्स्ट क्वेश्चनकडे. सो नेक्स्ट क्वेश्चन विचारलाय मला शालू मॅम यांनी. सो शालू मॅमने मला विचारलंय की तू कोणत्या स्कूलला होते. जसं की सगळ्यांना माहिती आहे की हॅलो गाईस, कशा आहात तुम्ही, मी आहे वैजापूरची अक्षदा. सो मी वैजापूरची आहे आणि माझं स्कूलिंग वैजापूरमध्येच झालेलं आहे. सो मी होते वैजापूरच्या कैलास पाटील माध्यमिक विद्यालय या स्कूलमध्ये, तिथंच माझं 10thपर्यंत शिक्षण झालेलं आहे. आणि बऱ्याच जणांनी ते कॉमेंटमध्ये तू कैलास पाटीलच होती का, तू कैलास पाटीलला होती का हे विचारलेलं, बट मी कोणाला सांगितलं नव्हतं. बट ठीक आहे, आता सांगू शकते मी कैलास पाटील माध्यमिक विद्यालयाला शिकलेली आहे गाईस. बऱ्यापैकी तुमचे सगळेजण मला ओळखत असाल आणि त्या स्कूलमध्ये पण असाल. सो ओके शालू मॅम, तुमच्या क्वेश्चनचा आन्सर मी दिलेला आहे. तर गाईज नेक्स्ट क्वेश्चन मला विचारलं आहे अजय पाटील यांनी की मॅडम तुम्हाला शिव्या देता येतात का? ओके गाईज, खूप जास्त पर्सनल क्वेश्चन आहे हा. काय सांगू मी आता त्याबद्दल. ओके, मला शिव्या देता येतात, मी शिव्या देते पण, बट ते आमच्या फ्रेंड झोनमध्ये आहे आणि जे काही माझे जवळचे आहेत त्यांनाच ती गोष्ट माहिती आहे. शिव्या म्हणजे शिव्या माझं असं असतं की समोरचा व्यक्ती ज्या पद्धतीने माझ्यासोबत वागणार आहे त्या पद्धतीने मी तुमच्यासोबत वागणार. जर तू मला शिव्या दिल्या बेटा तर तू बी शिव्या खायगा. माझ्या म्हणजे तू जर मला शिव्या देतोय बेटा तर मी पण तुला शिव्या देणार, तुझ्यापेक्षा बत्तर देणार, तुझ्या कानातून रक्त येणार इथपर्यंत मी शिव्या देऊ शकते. बट ते डिपेंड करतं तुमच्या बिहेवियरवर की तुम्ही माझ्यासोबत कसं बिहेव करताय. आणि नॉर्मल आहे, पागल आहे, बावळट, येड्या डोक्याचे, हे तर आपलं चालूच राहतं फ्रेंड्समध्ये. सो येस, मला येतात शिव्या देता, बट मी देत नाही. ओके, तुला बॉयफ्रेंड आहे का?
हा क्वेश्चन मला विचारलेला आहे शालिनी शर्मा यांनी. सो शालिनी शर्मा मॅम, बॉयफ्रेंड आहे का नाही हे खूप पर्सनल गोष्टी आहे आणि मी आधीपासूनच म्हटलं की पर्सनल विचारू नका, त्यामुळं मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देणार नाही. सो पुढचा क्वेश्चन इतका जास्त इंटरेस्टिंग आहे ना गाईज, त्याचं I am sorry, खूप जास्त गरम होतं आहे कारण की लाईट नाही आहे, तरी पण मी ब्लॉग शूट करते. त्याचं क्वेश्चनचा आन्सर देण्यासाठी मला खूप जास्त खुशी होणार आहे, कारण ते कांड मी एवढं मोठं केलेलं होतं ना, लिटरली तुम्ही विचार पण करू शकत नाही की एकटी मुलगी एवढं काही करू शकते. सो अनिकेत 0397 यांनी मला विचारलं आहे, तुम्ही असे कोणते काम केले आहे ज्यामुळे तुम्हाला भीती वाटली पण शेवटी त्याचं फळ भेटलं? ओके, मी असं कोणतं काम केलेलं आहे ज्याच्याने मला भीती वाटली पण मी त्याचं शेवट फळ जबरदस्त भेटवलं आहे काही जबरदस्ती, आणि आज मी तुम्हाला ते पर्सनली शेअर करणार आहे. सो जेव्हा मी ट्वेल्थला होते, ट्वेल्थला मी VP कॉलेजला होते. ओके, VP कॉलेजला होते आणि तेव्हा नवीन नवीनच आपलं चाललेलं का कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी बनवायचं. तर आमच्याकडं काहीच डॉक्युमेंट नव्हते, पप्पाचं कास्ट सर्टिफिकेट नाही, आत्याचं नाही, काय नाही काय नाही, त्याच्यात निघायचं काही शॉर्टच नव्हता. बट मी खूप प्रयत्न केले, सारखे चक्कर मारले नगरपालिकेला आपल्या आणि तिथून कास्ट सर्टिफिकेट काढलं. आता कास्ट सर्टिफिकेट काढलं, ॲडमिशन तर घ्यायचं आहे संजीवनी कॉलेजला, त्याची फीस आहे हाय खूप जास्त आहे की माझी लायकीसुद्धा नाही आहे की मी एवढी फीस भरून त्या कॉलेजला ॲडमिशन घेऊ. ऑप्शन आहे फक्त स्कॉलरशिपवर ॲडमिशन, त्यासाठी काढावं लागणार व्हॅलिडिटी, कारण संजीवनीला डिप्लोमाला सुद्धा तुम्हाला व्हॅलिडिटी पाहिजे. सो त्या व्हॅलिडिटी काढायला मैत्रिणी होतात सोबत, त्यांचे कास्ट व्हॅलिडिटी काढायची होती त्यांना, तर त्यांच्या घरच्यांचे सगळे वगैरे डॉक्युमेंट मी पण फाईल बनवली, गेले आणि समाज कल्याण ऑफिसला गेलो संभाजीनगरला, तिथं जाऊन आम्ही सबमिट केलं. तिने केलं सबमिट, माझं तर घेतच नव्हते, पण मी रडून धडून कसं तरी दोन थेंब टपकून त्या काकांना माझ्यावर दया आली आणि त्यांनी माझं सबमिट करून घेतलं. तिथला पुढचा स्टेप, लिटरली त्यांनी डॉक्युमेंट सबमिट केल्याच्या 3 दिवसांमध्ये त्यांच्या व्हॅलिडिटी येऊन गेल्या आणि मला मेसेज येतो की तुम्ही इथं राहताय याचा 100 वर्षाचा पुरावा आणा, तुमची वंशावळ आणा, तुमच्या आजोबाचं प्रवेश निर्गम आणा. आता प्रवेश निर्गम म्हणजे कोणाला माहिती नाही माहिती, पण ते बोनाफाईड असतं वाटतं स्कूलचं. तर माझे आजोबा शिकलेच नाही आणि त्या जमान्यात प्रवेश निर्गम मी कुठून आणून देऊ बाबा तुम्हाला? हां, मग मी सारखं संभाजीनगरला चक्कर मार, एक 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 डॉक्युमेंट गोळा केले, बॉन्ड वगैरे बनवले, 400-400 रुपयाचा एक बॉन्ड मी त्यावेळेस बनवलेला. लिटरली माझी फाईल इतकुशी आणि मुलींच्या फाईल एवढ्याशा, पण त्यांना भेटून गेलं, पण माझ्याकडे डॉक्युमेंट नव्हते. ओके, तो माझा पण रिझन होता. आणि मग काय केलं मी, मला तिथं मी बसलेली रडतच होते मी कोणाला सोबत नेलेलं नाही, कारण की माझ्या घरच्यांनी मला एवढी सूट दिलेली होती की मी एकटी सगळीकडे जाऊ येऊ, त्यामुळे मी एकटीच गेलेली आणि तिथं रडत बसले होते पायऱ्यांवर. आणि मला आठवतं तिथं एक दोन पिऊन होते, ते सारखे बघत होते माझ्याकडे की मी ही पोरगी रोज येते, चक्कर मारती, हिला काही डॉक्युमेंट भेटत नाही. त्यातला एक आला, मला म्हणे ताई, मला त्यांचं नाव वगैरे काय माहीत नाही, कोणाविषयी वाईट पण बोलत नाही मी, पण त्यांना वाटलं की हिला शिकण्याची गरज आहे बाबा. आणि लिटरली आता लागणार होता रिझल्ट 12thचा आणि CETचा पण रिझल्ट लागेल आणि मला ॲडमिशन भेटणार नाही, त्याचं इतकं जास्त फ्रस्ट्रेशन झालेलं आणि बसले तिथंच रडत. 2 वाजता ट्रेन असते आपली वैजापूरला यायची, तुम्हाला माहिती असेल. तेव्हा मग माझ्याकडे आला तो पिऊन आणि मला म्हणे की ताई तुला जर व्हॅलिडिटी पाहिजे असेल तर मी काढून देऊ शकतोय. मी एवढी खुश, म्हटलं खरंच कसं काय हो, माझ्याकडे तर डॉक्युमेंट पण नाही, ते सगळं होऊन जाईल म्हणे, फक्त तुला मला 80,000 रुपये द्यावं लागेल. घ्या म्हणलं, 80,000 रुपये, इथं खायला 8 रुपये नाही आहे माझ्याकडं. हां, बिना तिकीटची आली मी <laughs> वैजापूरवरून, सांगायचं नव्हतं कोणाला, बट ते मला म्हणतात 80,000 रुपये दे. आता 80,000 मी कुठून देणार आहे सांगा? आपल्यासारख्या गरीब माणसाला 80,000 रुपये खूप मोठी रक्कम आहे. हां ठीक आहे, त्याच्यानंतर फायदा होणार आहे. 80,000चे मला 3-4 लाख रुपये कमी भरावं लागतील, बट मी हे 80 पण कुठून आणून देऊ तुम्हाला? म्हटलं ठीक आहे ठीक आहे, ओके ओके म्हटलं आणि बसले तिथंच. अजून टेन्शन घेत बसले, म्हणजे पहिल्याचं एक टेन्शन आणि त्याच्यात डबल त्यांनी अजून एक टेन्शन दिलं मला, 80,000 कुठून देऊ. त्यानंतर मग एक काका आले. तर तुम्ही गेले असेल समाज कल्याणच्या ऑफिसला तर तुम्हाला माहिती असेल की तिथं एक छोटंसं कोर्ट असतं. तर ते काका बोलले ताई, त्यांनी ऐकलं बरं का, त्यांनी मला जे सांगितलेलं, आणि त्यांचं थोडंसं एज होतं, आता एजेड मॅनचं आपले फिलिंग समजू शकताय. सो ते मला म्हटले ताई तू काय कर, 10 रुपयाचा फॉर्म घे आणि तिथं कोर्टात केस टाक. ते माझ्या घरच्यांना माहिती नाही, मी घेतला तो फॉर्म भरला आणि डायरेक्ट कोर्टात केस टाकली की मला व्हॅलिडिटी भेटत नाही आणि माझ्या घरच्यांना काहीच माहिती नाही. आणि त्यांनी मला सांगितलं की तुला मोबाईलवर मेसेज येईल, त्या दिवशी सुनावणी राहील, 3 सुनावण्या होतील, 3 सुनावण्यामध्ये जर त्यांना तुझं रिझन खरं वाटलं तर तुला व्हॅलिडिटी भेटून जाईल आणि नाही वाटलं तर तुला ते व्हॅलिडिटी आयुष्यात भेटणार नाही. म्हटलं कुछ करना है तो रिस्क तो लेना पड़ेगा. तो मैं बेटा भर दिया वो फॉर्म और सबमिट करके चले गए घर पे. आणि 2-4 दिवसांनी मग मला मेसेज आला की आज तुमची सुनावणी आहे. आणि फॉर्म सबमिट केल्यापासून तर सुनावणीचा दिवसमध्ये 9 महिन्यांचा गॅप होता. म्हणजे मी जशी 12thला गेले तेव्हा मी फॉर्म वगैरे 2-3 महिन्यानंतरच भर दिलेला होता, की कोणतरी मला म्हटलं होतं की कॉलेजच्या म्हणजे कॉलेजचं ते एक लेटर देतात ना, त्यामुळं लवकर निघल बाबा तुझं व्हॅलिडिटी. सो तेव्हा भरलं, घाबरत घाबरत गेले, सोबत कोणीच नव्हतं, एकटीच गेले. मम्मीला म्हणलं मला जायचंय, बोलवलंय, गेले. अशी फाटली तर लय होती तिथं <laughs> की काय बोलणार. माझ्यासोबत म्हणजे तो इन्सिडेंट मला आठवतो. मला काही कोणाच्या याच्यावर भरोसा नाही आहे, पण माझ्या आधी एक मुलगी होती, तिला नर्सिंग करायचं होतं आणि ती ख्रिश्चन होती आणि ती अनाथ होती बरं का. तिच्यासोबत कोणीच नव्हतं आलेलं. ती ज्या चर्चमध्ये राहत होती तिथले फादर आलेले. सो फादर पूर्ण तुम्हाला माहिती त्यांचं गेटअपमध्ये होते. तो फादर आले. फादर, मी घाबरलेली, ती पण माझ्याच एजची होती, 12th झालं होत होतं, म्हणजे पेपर वगैरे दिलेले होते तिने. आणि त्यांनी माझ्या डोक्यावर असा हात ठेवला, बेटा घाबरू नको म्हणे, डोंट वरी, तू जा आणि तुला जे बोलायचं आहे तिथं बेल, तुला ह्याच सुनावणीला व्हॅलिडिटी भेटणार आहे. सो मी गेले. कांड तर मी पहिलेच करून ठेवलं होतं केस टाकायचं. कधी पोलीस स्टेशन माहिती नाही, कधी पोलीस नाही माहिती, जजला नाही पाहिलं, काय असतं कोर्टात काहीच माहिती नाही. गेले बाबा आतमध्ये. जज म्हणे हां काय काय डॉक्युमेंट्स पेंडिंग आहे, त्याच्या मागच्या पेजेसवर लिहिलेलं राहतं, एवढं वर्षाचं हे पाहिजे, महसुलीचं प्रमाणपत्र पाहिजे, जागा जमीन आहे. अरे यार, माझ्या आजोबाच लोकांच्या दारात कामाला जात आहे, आमच्याकडे त्या जमान्यात प्रॉपर्टी कुठून येणार आहे? घरच आम्ही किती मुश्किलीने बांधलेलं आहे इथं. तर मला म्हणे ताई असं असं आहे मॅडम, तुमचं एवढं एवढं डॉक्युमेंट्स पेंडिंग आहे ते घेऊन या. म्हटलं नाही आहे. म्हणे कसं काय नाही आहे? म्हटलं माझ्या आजोबा लोकांच्या दारात कामाला जात होते, माझे पप्पा पण जातात आणि आमच्याकडे नाही आहे काहीच डॉक्युमेंट, ना प्रॉपर्टी आहे ना काही आहे, मी कुठून आणून देऊ? आणि जर माझ्या पप्पांनी शिकलं नाही तर तुम्ही मला पण शिकून देणार नाही आहे का? तिथं मी इतकी भांडले त्यांना, मला शिकायचं आहे म्हटलं, आणि जर तुम्ही मला आज व्हॅलिडिटी नाही दिली ना, इथं जीव देईल म्हटलं तुमच्या दारात. <laughs> मला पाहिजे, कारण माझ्या आजोबांनी माझ्या पप्पांनी एवढे गरिबीचे दिवस पाहिले ना, मला माझ्या फॅमिलीचे दिवस पलटायचे आणि तुम्हाला मला असं व्हॅलिडिटी द्यावंच लागेल. सो तिथं कलेक्टर वगैरे सगळे होते. ए जास्त बोलते म्हणे ही पोरगी, हिला काढा म्हणे बाहेर. बट काय माहिती देवाची कृपा की मी काय केलेले चांगले माझे कर्म. जो मेन जज होता, जो व्हॅलिडिटीवर ज्याची साईन असते, त्याला लय माझ्यावर दया आली. नाही नाही म्हणे पोरीला शिकायचं आहे, तिच्यामध्ये एवढी जिद्द आहे म्हणे, म्हणून तिने केस टाकली. तुम्ही बघताय का सोबत कोण आलंय म्हणे तुझ्या? म्हटलं कोणीच नाही, मी एकटीच आले. माझ्या घरच्यांना एवढा वेळ नाही म्हटलं की काम सोडून माझ्या मागं पळत बसायला, म्हणून मी एकटीच आले. मग त्यांनी मला व्हॅलिडिटी दिली. लिटरली काहीच डॉक्युमेंट न लावता मला माझ्या लाईफमध्ये, म्हणजे आमच्या खानदानमध्ये पहिली मुलगी मी आहे जिला व्हॅलिडिटी सर्टिफिकेट भेटलं. आणि त्यावर मी स्कॉलरशिपमध्ये ॲडमिशन घेतलं संजीवनी कॉलेजला. मी एवढी जास्त खुश होते ना, कारण माझं असं होतं की मला जायचं तर संजीवनी कॉलेजलाच जायचं आहे बेटा, नाही तर जायचंच नाही कुठं कॉलेजला. आणि तेव्हा मी इतकं मन लागून शिकले आणि आता माझी एकदम मस्त प्लेसमेंट झालेली आहे. सो तो कांड खूप मोठा केलेला होता, कारण तो घरीपर्यंत जाणार होता की ह्या पोरीने केस टाकली आहे कोर्टात असं तसं. पण त्याची मला भीती तर खूप वाटली होती, पण त्याचं मला एकदम चांगलं फळ भेटलं. सो हे यस, हेच तुमच्या क्वेश्चनचा आन्सर होतो. सो नाईस क्वेश्चन, पण मी खूप ब्रीफमध्ये सांगितलं तुम्हाला, मे बी बडबड वाटली असेल, बट तो माझ्या लाईफचा खरंच खूप जास्त इम्पॉर्टंट किस्सा आहे जो मी तुम्हाला आज शेअर केलेला आहे. Thank you. तुम्ही जर हा क्वेश्चन विचारला नसता तर ही गोष्ट कोणापुढे आली पण नसती.
सो आता नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. मी खूप जास्त वेळ घेतलाय तुमचा त्या क्वेश्चनमध्ये. आता नेक्स्ट क्वेश्चन मला विचारलं आहे विराज S153 यांनी की आपको बारिश में क्या खाना पसंद है? Okay, so I am a panipuri lover person. तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये आत्तापर्यंत खाण्याचे पदार्थ तरी मोस्टली पाणीपुरीच बघितलेली असेल आणि मला पाणीपुरी खूप जास्त आवडते. माझं काहीच अट्रॅक्शन नाही आहे. मला वडापाव नाही पाहिजे, मला भजे नाही पाहिजे, मला ब्रेड वडा हे काहीच नाही पाहिजे मला. मला फक्त तुम्ही पाणीपुरी द्या. पाणीपुरी लिटरली मी संजीवलीला असताना आमच्या शाळा कॉलेज पुढे एक शॉप होतं, तिथे सकाळी 8 वाजेपासून पाणीपुरी भेटायचे आणि त्या दुकानचा सकाळचा 8 वाजेचा पहिला कस्टमर मी होते की सकाळी उठल्या उठल्या मी पाणीपुरी खाल्लेली. इतकी जास्त आवडते ना गाईज मला, बाकी काहीच नाही, मला फक्त पाणी. त्यानंतर परत अनिकेत यांचे क्वेश्चन खूप जास्त इंटरेस्टिंग आहे यार. ओके, सो अनिकेतने विचारलेलं आहे, if you had to rename your best friend, what would be you choose? Okay, माझ्या बेस्ट फ्रेंडचं जर मला डबल म्हणजे दुसरं नाव ठेवायचं असेल तर मी काय ठेवणार? Interesting question. तसं तर मी तिला खूप नावांनी बोलवते, बट काय ठेवू शकते? अरे आळशी, कारण ती इतकी जास्त आळशी आहे आणि तिच्या नेक्स्ट लेवलची मी आळशी आहे. त्याच्यामुळे आम्हाला सगळे आळशी आळशी, आमच्या ग्रुपमध्ये पण आम्हाला सगळे आळशी म्हणतात. तुम्ही लिटरली विचार पण करू शकत नाही आहे की आम्ही एक महिना स्वयंपाक न केअर करता राहिलेलो आहे. म्हणजे रोज बाहेरचं खाणं, रोज बाहेरचं खाणं, एवढं जास्त आळस आहे आमच्या अंगामध्ये की एक वस्तू जर आम्ही तिथं ठेवलेली आहे ना, म्हणायला नाही पाहिजे आम्ही मुली आहे, पण ती वस्तू 2 दिवस तिथंच पडून राहील जर मी नाही उचलली तर तिने नाही उचलली तर. खरंच खूप जास्त आळशी आहे आम्ही. आणि एक पलटू पण असू शकतंय, कारण शीतली आहे ना एका गोष्टीवर कधी स्टेबल राहणार नाही. म्हणजे आत्ता मी तिला 100 गोष्टींचं लेक्चर दिलं, शीतले तू सोबत हे असं वागतंय, ते तसं वागतंय, तिने तू सोबत चांगलं नाही केलं, तुझ्या आजारी टायमाला ती आली का, तू जायचं नाही, आणि तिला फोन आला की आमची शीतली चालली पड यार. म्हणजे एकदम से वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, सब कुछ बदल दिया, पण त्या पोरीच्या डोक्यात कधी कळणार नाही की चांगले कोण आहे आणि वाईट कोण आहे. सो तिला मी रोज शिकवत असते, पण तिच्या काही डोक्यात घुसत नाही. त्यामुळे आता मला पण सवय झाली की हाय ही पोरगी अशीच आहे, त्यामुळं मी तिला काय एवढं भाषण देत नाही बसत. यस, सो पलटू आणि आळशी दोन मी तिची नावं ठेवलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तुमची फेवरेट हॉबी काय आहे हे विचारलं आहे मला अक्षय बोरकर यांनी. सो अक्षय बोरकर सर, माझी फेवरेट हॉबी आहे डान्स करणं. मला डान्स करायला खरंच खूप जास्त आवडतं आणि माझं पहिले जे टिकटॉकचं चॅनल होतं ते डान्सिंगचंच होतं, बट आता मी म्हटलं काहीतरी युनिक करावं जेणेकरून लोकांना आपल्यापासून काहीतरी शिकायला भेटेल, त्यामुळं मी व्लॉग सुरू केले. सो येस, मला डान्स करायला खूप जास्त आवडतं आणि तुम्ही तो चमक छल्लोवाला डान्स बघितलाच असेल. या मला डान्स लय आवडतो, म्हणजे रक्तात आहे आपल्या रक्तात, म्हणजे तिकडं जरी वाजत असलं ना की इकडं हालायला लागतं, एवढा डान्स आवडतो. सो आम्ही काय करतो, रूमवर माझ्याकडे छोटंसं थिएटर आहे, ते थिएटर होम थिएटर, ते लावून पण आम्ही डान्स करत असतो. विचारलंय वंदना जाधव यांनी की तुमचे पप्पा कुठं आहे? So it is a very personal subject आणि त्या गोष्टीवर मला बोलायचं नाही, त्यामुळं मी तुम्हाला त्या प्रश्नाचा आन्सर देऊ शकत नाही. सो सॉरी गाईज आणि sorry Vandana, I am really very sorry, मनापासून सॉरी, पण मी नाही सांगू शकत तुम्हाला. It's my personal subject, so don't discuss with anyone. ज्यांना माहिती आहे, जे माझे पर्सनल ओळखीचे मित्र मैत्रिणी आहेत त्यांनी. ओके, सो तुमची बेस्ट फ्रेंड कोण? ॲज you know सगळ्यांना की माझी बेस्ट फ्रेंड आहे शितली, कारण आम्ही दोघी आहे कॉलेजपासूनच्या फ्रेंड. आणि जो माझा लहानपणाचा फ्रेंड सर्कल सुटला, त्यानंतर बाहेर आल्यानंतर तीच एक मैत्रीण अशी भेटली जी निस्वार्थ माझ्याबद्दल तिच्या मनात खूप जास्त प्रेम आहे. नाहीतर आजपर्यंत जेवढ्या बी पागलपोरी भेटलेल्या आहे त्या सगळ्या अशाच माझ्या फायदा उचलणार आहे, त्यामुळं मला त्यांचे नावं पण घ्यायचे नाही आहे आणि ती माझी बेस्ट फ्रेंड आहे. ओके, सो नेक्स्ट क्वेश्चन आहे सतीश भोसले यांच्याकडून, ताई तुम्हाला <laughs> शिव्या देता येतात का आणि तुम्हाला कोणती शिवी सगळ्यात जास्त तुमच्या तोंडात येते? भाई आज तुम्ही आहे ना मला मारच खाऊ घालणार आहे, कारण माझा प्रत्येक व्लॉग बघते. तुम्हाला वाटतं का एवढ्या गोड दिसणाऱ्या पोरीने मार खावा म्हणून? पण मी सांगणार तुम्हाला, विचारलंय म्हणून सांगणार. बरं, तुम्ही माझा ब्लॉग बघितला असेल की सगळे लोक मला विचारतात की अक्षदा तू एवढी फ्री कसं काय राहते? सो मग त्यातलंच ते मी बोललं होतं की लोक गेले खड्ड्यात गो बाई. <laughs> तुम्ही समजून घ्या आता की कोणती शिवी येते आणि ती शिवी माझ्या तोंडात आहे. सो मी ती सगळ्यांना नाही देत, ती फक्त मी माझ्या पर्सनल शितलीला जास्त देत असते, कारण ती आहे जरा येड्या डॅश डॅशची, त्यामुळंच येस ती शिवी मी सगळ्यात जास्त देते. नंतर एक शेवटचा आणि लास्ट क्वेश्चन घेऊया आणि आपला व्लॉग एंड करूया, कारण उरलेले क्वेश्चन किंवा आता जर तुम्ही बघितल्यानंतरचे काही क्वेश्चन तुमच्या मनात पडत असतील तर तुम्हाला ते मी नेक्स्ट याच्यामध्ये सांगेल.
एक लास्ट क्वेश्चन असा आहे जो विचारला आहे पार्वती पाटील यांनी की तू तुझे ड्रेसेस कुठून घेते, खरंच तुझे ड्रेसेस खूप छान असतात. ओके ताई, मी माझे ड्रेसेस असं काही फिक्स स्टोअर नाही आहे की कुठून घेते. मी माझे ड्रेसेस मला रँडमली जिथं पण आवडतात तिथून घेते, बट असं नाही आहे की मी मॉलमध्ये वगैरे, मला मॉलची शॉपिंग बिलकुल आवडत नाही. I love street shopping आणि मी तिथंच जाते स्ट्रीट शॉपिंग करण्यासाठी. मोस्टली माझे हे हा टॉप बघा तुम्ही किती छान आहे, कितीचा असेल, 300 रुपयाचा टॉप आहे फक्त, आणि तो पण फक्त याला एकदम छान हे नेट जरा कम्फर्टेबल आणि सॉफ्ट आहे त्यामुळं मी दिलेले. 200 ते 250 रुपयाच्या वरती माझा एक पण टॉप राहत नाही, किंवा वन पीस जे मी घेते ते पण सगळे माझे एकदम अफोर्डेबल रेंजमध्ये असतात. आणि ऑनलाईन पण मी मीशोवरून चालूच राहतं माझं टुकटुक. जर तुम्हाला पाहिजे असतील तर मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये लिंक तुम्ही टाईप करा, मी तुम्हाला लिंक तुमच्या DMमध्ये पाठवून देत जाईल. आणि तुळशीबागेत पण जाऊन घेते या 100 रुपये 100वाले टॉप, FC रोडचे 100 100वाले टॉप. सो तेच पुढे तुमचं काय करायचं विचार आहे हे मला विचारलं आहे शीतल जाधव यांनी. सो शीतल जाधव मॅम, माझं पुढे विचार आहे की मला बिझनेस करायचा आहे. माझा आधीपासून होतं की मला बिझनेस करायचा आहे, पण घरचे काही प्रॉब्लेम होते त्यामुळं मी करू शकले नाही. आणि आता मी एवढी स्टेबल झालेली आहे की मी करू शकते. सो मला बिझनेस करायचा आहे, ते पण माझ्या प्रॉपर वैजापूर गावामध्ये. सो तुम्ही सगळ्या लोकांनी जे पण आपले जॉईन असतील तिकडचे सगळ्यांनी मला सपोर्ट करा आणि माझा बिझनेस पुढे नेण्यासाठी मदत करा. सो येस, आपला आजचा क्वेश्चन आन्सर ब्लॉग इथे संपतो. आणि तुम्हाला माझी बडबड ऐकायला कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुढे जर तुम्हाला अजून क्वेश्चन आन्सर ब्लॉग पाहिजे असतील आणि कोणाचे क्वेश्चन राहून गेले असतील तर मी ज्यावेळेस तुम्हाला सांगेल त्यावेळेस तुम्ही नक्की कमेंट करा, आपण तुमचे पण क्वेश्चन घेऊया आणि आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you for watching guys, bye bye. आणि राहिलेले लोक ज्यांनी आजपर्यंत सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. So thank you so much guys and bye bye.